नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्वितीय सत्रांत परीक्षा विषय मराठी वर्ग इयत्ता 8वी या वर्गाचा आपण प्रश्नपत्रिका हाताळू. तर चला सुरू करूया व्हिडिओला. प्रश्न पहिल्यामध्ये आहे उतारा वाचून प्रश्नाचे उत्तर लिहा. तर हा उतारा आहे मित्रांनो, उतारा वाचून घ्या. उतारा वाचल्यानंतर त्याच्या प्रश्नाचे उत्तर, हा उतारा आहे 8. चला मग त्याची आकृती पूर्ण करा. पाण्यातील प्रदूषित घटक, रिकाम्या जागा दिल्या त्याचे प्रदूषित घटक आपल्याला लिहायचे आहे, 2 मार्काचा आहे. त्यानंतर ब आहे पाण्याच्या घाणेरडेपणा व्यक्त करणारे घटक लिहा या चौकोनात, हा पण 2 मार्काचा आहे. प्रश्न क्रमांक 2, मुलाला नौकेत बसवण्यापासून ते नौका पुन्हा किनाऱ्याला लागेपर्यंत घटनांचा ओघ तक्ता करा. अ ब क 2 मार्काचा आहे. नंतर ड ई याच्यामध्ये लिहा. प्रश्न क्रमांक तिसरा आहे स्वमत अभिव्यक्ती सांगा. नदीचे पाणी प्रदूषित होण्यास कारणीभूत असलेल्या मानवी कृती, 2 मार्काचा आहे. प्रश्न क्रमांक 2, खालील उतारा वाचून आणि दिलेल्या सूचनानुसार कृती करायची आपल्याला. आकलन कृती, आकृती पूर्ण करा. 1, आगगाडीतून लेखकांना दिलेल्या सृष्टीचे रूप, 2 मार्काचा आहे. परत ब आहे शरीराच्या अस्वस्थतेमुळे मनाला आलेल्या मरगळीचा परिणाम, 2 मार्काचा परत हा. नंतर क्वेश्चन नंबर 2 आहे चौकटी पूर्ण करा. अ मनाला दिलेली उपमा लिहा. ब हिरवेगार गवताला दिलेली उपमा याच्यामध्ये लिहा, हे पण 2 मार्काचं आहे मित्रांनो. तर प्रश्न क्रमांक 3, व्याकरण कृती करायची आपल्याला. कंसातील सूचनानुसार कृती करा. अ फुलांचे आयुष्य खूप दिवसाचे नसते, होकारार्थी शब्द. दुसरा आहे आपण असे का वागावे, विधानार्थी करा. मी प्रवासात होतो, प्रकृती बरी नव्हती, आगगाडीने निघालो होतो. हा उतार आहे. दिवस पावसाळ्यात होते सृष्टीचे, पूर्ण उतारा बघून घ्या.
ठीक. गोधडी म्हणजे काय हा आला आहे कविता. गोधडीचे पूर्ण प्रश्नोत्तर लिहायचे तुम्हाला. तर आकृती पूर्ण करा पहिले. 1 गोधडीचे वैशिष्ट्य लिहा, 2 मार्काचा आहे. नंतर दुसरा आहे गोधडीच्या चिंध्यांच्या स्वरूपात आठवणीतील दडलेली व्यक्ती. 2 गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, उब असते, उबाच्या ओळीतील भाव सौंदर्य स्पष्ट करा. नंतर तिसरा आहे काव्य सौंदर्शन, फक्त 1 शेतकरी जगाचा पोशिंदा हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. ब तुम्हाला समजलेली अन्न साखळी तुमच्या शब्दात सोदाहरण स्पष्ट करा, 3 मार्क 2 मार्काचा आहे. नंतर आहे स्थूल वाचन, शब्दकोशाच्या तुम्हाला कळलेल्या उपयोग तुमच्या शब्दात लिहा, 4 मार्काचा हा प्रश्न. शब्दकोशाचे फायदे सांगा. नंतर व्याकरण आहे, खालील अलंकाराचे लक्षण सांगून उदाहरण लिहा. 1 उपमा अलंकार, यमक अलंकार. ब खालील संधी सोडवा, गाडी प्लस आत काही व असा. खालील समास शब्दाचे विग्रह करून सारांश ओळखा, कोणते 2 लिहायचे आहेत. 1 प्रतिदिन, 2 भाजीपाला, 3 महादेव. हे सगळे 2 1 2 मार्काचे आहेत. नंतर ती ड आहे खालील शब्दापासून नवीन शब्द करा, 1 मार्काचा, जसे कष्ट, कष्टाळू, कणव. दुसरा झोप. ई आहे खालील वाक्यात योग्य विरामचिन्हाचा वापर करून वाक्य पुन्हा लिहायचे आपल्याला, 1 मार्काचा. तू बॅरिस्टर कसा होणार. फ विरुद्धार्थी शब्द लिहा, गरीब, दुसरा जवळ, 1 मार्काचा आहे. ग खालील वाक्यप्रचाराचा अर्थ लिहून वाक्यात उपयोग करा, कोणतेही 2 लिहायचे. तर अंगावर काटा येणे, विरस होणे आणि धूम ठोकणे हे आपल्याला आहे 2 मार्क. नंतर आहे उपायोजित लेखन. तुमच्या शाळेत उन्हाळ्यात सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करू या 10 दिवसाचे शिबिर आयोजित केलेले आहे. त्यात तुम्हाला सहभागी करून घेण्याचे विनंती करणारे पत्र आपल्या वर्ग शिक्षकांना लिहायचे आहे. दुसरा आहे खालील जाहिरातीचे वाचन करून निरीक्षण करून दिलेली कृती सोडवा, 4 मार्काचा एक, दुसरा 4 मार्काचा आहे. तर हे सर्व त्याचे शाळेचे वैशिष्ट्ये आहेत. आपला प्रवेश आजच नोंदवा. डिजिटल शाळा, ई लर्निंग सुविधा, वैयक्तिक मार्गदर्शन पालकासाठी, हे सर्व ते सब्जेक्ट आहेत, त्यानुसार तुम्हाला कृती करायची आहे. ओके. 100% गुणवत्ताची हमी, संयोजन शाळा, वैयक्तिक. खालील प्रश्नांचे उत्तर द्या. अ जाहिरातीचा विषय, जाहिरात देणाऱ्यांचे नाव. क वरील जाहिरात सर्वात जास्त आकर्षित करून घेणारा घटक कोणता. ड जाहिरात कोणासाठी आहे. 3 निबंध लेखन पूर्ण करा. 1 जलप्रदूषण निबंध आहे, गोधडीचे आत्मकथन आहे आणि क आहे माझी आवडी ती कला, 4 मार्काचा आहे आपण. तर मित्रांनो या प्रकारे हा वर्ग 8चा प्रश्नपत्रिका आहे. मित्रांनो जास्तीत जास्त सराव करा आणि परीक्षेला बसून उत्तरे लिहा. तर चला अशा रीतीने माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.